panhala तालुक्यातील एका गावाची भजनाचं गाव अशी ओळख आहे. या गावात दररोज सायंकाळी दोन तास भजनी गीतांचा कार्यक्रम होतो. टाळ मृदुंगाचा गजर आणि भजनी गीतांच्या सुरामुळे भक्तिमय वातावरण निर्माण होत आहे. कोलोली असं त्या गावाचं नाव आहे. Kolhapur शहरापासून अवघ्या बत्तीस किलोमीटर अंतरावर कोलोली हे गाव आहे. राजकीयदृष्ट्या हे गाव संवेदनशील मानलं जातं, पण देवदेवतांच्या पूजनावेळी आणि यात्रेसाठी राजकारण बाजूला ठेवून सर्वजण एकत्र येतात. सरकारी नोकरीतही गावातील तरुणांची संख्या मोठी आहे. मुंबईसारख्या मायानगरीत इथल्या सुपुत्रांनी नगरसेवकांपासून आमदारपदापर्यंत मजल मारली आहे. या गावचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी दररोज भजनाचे टाळ ऐकायला येतात.
काय तरी पण या वारकरी संप्रदायामध्ये ह्या मुलासनी, लहान मुलांनी छंद, मुलीसनी छंद, वाजनाचा छंद, म्हणजे वा ते वाज वाजप करतात किंवा टाळ वाजवतात, अभंग म्हणतात, असे कोलोली गावामध्ये चालत आलेलं आहे नित्यनेम. तरी पण हे वीस पंचवीस लोक आहेत, म्हणजे माऊली आहेत हा किंवा वारकरी लोक आहेत ही आमची संत मंडळी, ही नित्यनेम सात वाजता इथं हजर राहतात आणि नित्यनेम भजन कोलोली गावामध्ये गाडूबाई देवळाच्या मंदिरात नित्यनेम चालू आहे. त्यामुळे ह्या कोलोली गावाला भजनी मंडळ किंवा भजनाचं गाव असं कोलोली गाव असं ओळखलं जातं.
दररोज सायंकाळी सात वाजता न चुकता श्री गाडाई देवी मंदिरात भजनाला सुरुवात होते. रात्री नऊ वाजेपर्यंत भजनी गीत आणि टाळ मृदुंगाचा गजर कानावर येतो. corona काळात एका घरात भजनाचा कार्यक्रम सुरूच ठेवला होता. अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या या परंपरेमुळे कोलोलीची ओळख भजनाचं गाव अशीही झाली आहे. B News साठी कोलोलीहून किरण मस्कर.